मोजे तपकिरी शेटफळ येथील जो भूमिहीन आहे व मागासवर्गीय आहे त्याचं अतिक्रमण काढल्या जात आहे आणि गावातील तीस एकरात धनदांडग्याचं म्हणजे या राजकीय पुढाऱ्यांचं तीस एकरामध्ये अतिक्रमण आहे. पाचशे बावन्न, पाचशे एकोणपन्नासचा दोन आणि गट क्रमांक दहा आणि तिथं बेकायदेशीर असलेलं पाईपलाईन आहे. ही जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश देऊन सुद्धा इथले तत्कालीन गट विकास अधिकारी यांनी कुठलीही कारवाई केली नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिलाय की तात्काळ तो अतिक्रमण हटलं पाहिजे. ही राजकीय दबाव दबावपोटी त्यांनी जाणून ही टाळाटाळ करत आहे. त्यासाठी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने अतिक्रमण जोपर्यंत हटत नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहणार आहे.
तपकिरी शेटफळमध्ये किती एकराचं अतिक्रमण आहे टोटल?
टोटल पस्तीस एकर.
हे कधीपासून चालू केले म्हणजे किंवा ह्याच्या अगोदर काय तुम्ही कागदपत्र काय केले?
नाही दिले, ते प्रोसेस दिले सगळी. जिल्हाधिकारी साहेबांना मी निवेदन दिले. त्यानंतर त्यांचं पत्र आले की तात्काळ कारवाई करा गट गट विकास अधिकाऱ्यांना.
मग अधिकाऱ्यांचं काय बोलणं परत काय?
काय नाही, त्यांनी नुसतं ग्रामसेवकला बोलवणे, सरपंचाला बोलवणे, नुसतं नोटीस काढा हे करा, पण अद्याप कुठलीही कारवाई झालेली नाही.
म्हणजे तीस एकर जमीन ती एका तळावर आहे का असं वेगळं?
एका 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 तळावर आहे सगळं, सलगच आहे असं.
अतिक्रमण नेमकं कोणाचं आहे त्याच्यावर?
सरपंचाच्या नातेवाईक, त्यांची भावकी आणि त्यांचे सगळे सोयरे अशा लोकांचं आहे. आणि विशेष म्हणजे काय आहे की त्यांच्या सगळ्यांच्या जमिनी आहेत, त्या पाच पाच दहा एकर ऊस आहे ती, अशा लोकांचं अतिक्रमण आहे तिथं साहेब.
जमीन होती ना ती जमीन म्हणजे अशी विशिष्ट जमीन राखीव करण्यात आली होती का अशी अशी गावठाण म्हणून नाही, गायरान म्हणून नाही.
नाही, गायरान गायरान आहे काय हा गायरान आहे, गायरान आहे. एकोणीस पाच दोन हजार पंचवीस रोजी मी भूमिहीन शेतमजूर आहे. माझं अतिक्रमण आहे गट क्रमांक दहा मध्ये. जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश सुद्धा आहे नेमाकुल करण्यासाठी. तर त्या गटामध्ये एकूण सात आठ वस्त्या होत्या, त्याच्यातलं फक्त एक मी मी स्वतः मागासवर्गीय असल्यामुळे माझं एकट्याचं त्यांनी अतिक्रमण काढलं आणि राहिलेल्या तीस एकरामध्ये किंवा गट क्रमांक दहा मधील की त्यांनी अतिक्रमण काढलेलं नाही. आणि त्या ठिकाणी दलितांना पाणी मिळावं म्हणून समाज कल्याण विभागाअंतर्गत आरो प्लांट मजूर असताना त्याला सुद्धा जाणून बुजून ही ग्रामपंचायत बॉडी ही विरोध करत आहे.
तुमचं किती एकरावरती म्हणजे किती एकरावर तुम्ही पीक होतं जमीन?
माझे तीन एकर.
तीन एकर. बाकी किती एकरावरती आता त्यांचं अतिक्रमण आहे?
त्यांचं आहे की आता पस्तीस एकर, तीस ते पस्तीस एकर आहे. आणि टोटल विशेष म्हणजे काय माहिती आहे का, ती सातबारा सगळे ओपन आहेत, तिथं कुठलीही नोंद आहे. आणि माझं पीक पाणी नोंद आहे, वस्ती पण नोंद आहे, बांधावरली झाडं माझे गट नंबर दहावर आहेत माझी.
काय प्रमुख मागण्या काय काय तुमच्या आता?
माझी आता मागणी आहे की सरपंच बॉडीवर ॲट्रॉसिटी ऍक्ट गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांनी सुप्रीम कोर्टाचा आणि जिल्हाधिकाऱ्याच्या आदेशाचा सुद्धा अवमान केलेला आहे, त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे.
जर समजा आता एवढे आंदोलन करून देखील जर तुम्हाला न्याय नाही भेटला तर ह्याच्या पुढे तुमचं काय प्लॅनिंग असणार किंवा काय आंदोलन असणार?
मी गट विकास अधिकारी यांच्या विरोधात जिल्हाधिकारी येथे उपोषणाला बसणार आहे, कारवाई करा म्हणून.